एक बघा, एक असे दोघ जण खेळतायत बघा. हा कंतारा, हा पुष्पा. हा अगोदर आलेला आमच्याकडे एक दीड वर्षापूर्वी. त्याची केस तशीच आहेत ते बघा. काय गळतायत काय समजे ना त्याला काय होते. थंडी पण लागते मला वाटतं. आता त्यांना खायला घालते. हा एकदम गुलगुंड आहे, पण आपण पोपटच. हा, हॅलो एव्हरीवन, कशा सगळेजण आणि welcome back to my channel. बरं, तर आज एकदम फ्रेश वाटतंय, कारण गेल्या आठवड्यात तब्येतीचा असा बँड वाजला होता, त्याच्यामुळे मला मी जास्त शूट पण करायची की नाही किंवा काहीच नाही. हा शोल्डर जास्त पेन होत होता, असं वरती नाही यायचा. कालपासून संध्याकाळपासून जरा बरं वाटतंय, त्याच्यामुळे आज एकदम फ्रेश, टवटवीत, फुलफुलीत, म्हणजे जे काही म्हणाल ते एकदम चांगलं वाटतंय. आतून मन जर मनातून जर छान वाटत असेल ना, प्रसन्न, तर मग बाहेर चेहऱ्यावरती आपल्या बॉडीत पूर्ण चेंज दिसून येतो. तर तसंच माझं पण झालंय. मनापासून मी अगदी खूप खुश आहे. आणि कसं म्हणाल ना, तर मी एक अशी, म्हणजे मी अशी, सचिन नेहमी म्हणतात मला की तुला आजारपण असो किंवा काय, तू नेहमी प्रयत्न करत असतेस की ओके म्हणजे चांगलं चांगलं राहायचा, किंवा चेहऱ्यावरती तुझ्या नेहमी हसू असतं की दुसऱ्या माणसाला कळणार नाही की तू आजारी किंवा म्हणजे मग ते तर आहेच. आपण नेहमी असं की नेहमी आजारी आजारी असं बोलत राहिलो तर नेहमी एकदम फील होत जातं की हा मी आजारी आजारी आजारी. म्हणजे थोडंफार आपण प्रयत्न करायचा असतो की त्यातनं आपण बूस्ट बूस्ट आपण म्हणतो ना, बूस्ट या बूस्ट, म्हणजे असं मारायचं की आपण कशा प्रकारे चांगला होऊ शकतो, दिसू शकतो असं आहे. बरं, सगळं झालं. आणि त्या दिवशी मस्कतला गेलो तर त्याच दिवशी मला बरं नव्हतं. दर्शचा बड्डे येतो सतरा तारखेला, जास्त दिवस नाही, आजची पंधरा तारीख आहे. सतराला बड्डे आणि एकोणीसला त्याचा सुट्टी चालू होते, विंटर व्हॅकेशन चालू होते. लास्ट टाइम पंधरापासून सुट्टी होती, त्याच्यामुळं त्याच्या वाढदिवसाच्या अगोदरपासूनच दोन दिवस सुट्टी लागलेली. मग आम्ही चॉकलेट अगोदरच देऊन ठेवली होती. असं मुलांना एक आवड असते प्रत्येकाची की माझ्या शाळेत त्याला दुसरं काही नसतं, पण त्याला शाळेत चॉकलेट द्यायला मुले ओके ठीक आहे जाऊ आपण. त्यावेळेस पण तिथून आम्ही चॉकलेट नाही घेतली, फक्त दर्शला काही वस्तू वस्तू जी घ्यायची होती त्यासाठी गेले. मी म्हटलं की शूट पण राहून गेलं, कारण मी मी स्वतःच नाही काढलं, कारण मला जर बरं वाटतं आपल्याला तर आपण गोष्टी काही करू शकतो, नाही तर नाहीतर नाही. सो असं आहे. काल दत्त जयंती पण झाली. त्याचबरोबर दुसऱ्या दुसरं आमची मंडळी पण सगळी गावावरून लग्नाला गेलेली, मुंबईला लग्न होतं भाचीचं, ते तिच्या लग्नासाठी गेले होते. आणि आमच्या घरी दोन पाहुणे आली काल.
खूप छान आहे. काल इतका आमच्यापेक्षा मला वाटतं ती जास्त बोलते. दर्श सगळं आल्यापासून त्यांच्या जवळच आहे. मी तुम्हाला दाखवते कोण आहेत काय आहेत ती. चला बघायला माझ्याबरोबर तुम्ही पण दाखवते. आता बघा, हे बघा, मिठू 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 टुडू टुडू. कसं काय कसं काय हा कसं काय हा थांबा तुम्हाला देते. खायला हवाय खायला हवाय. एक पुष्पा एक कांतारा. पुष्पा ना, दिस is Kantara. हा कांतारा आहे आणि हा पुष्पा आहे. हा आहे ना, ह्याला आम्ही आमचं आम्ही जिथं जुन्या घरी राहायचो तेव्हा त्यावेळेस ती लोक आम्हाला देऊन गेली होती. तर तो तिकडं होता त्यावेळेस त्याची पण खूप पंख म्हणजे काय केस गळायचे. आता पण तो तसाच आहे. मला वाटलं आता आलं असेल जवळपास आमच्या तिथून एक दीड वर्षाच्या नंतर आता आला, कारण ती लोक मुंबईचे आहेत, क्रिसमसला गेलेत भारतात, तर ती देऊन गेलेत. तर त्यावेळेस एक होता पिंजरा छोटा होता, दुसरा मोठाच होता त्याच्यासाठी गोल याचा. पण आता त्यांनी दुसरा पण घेतलाय, पण तो जास्त आगाऊ आहे. <laughs> तो जास्त आगाऊ आहे. लगेच अशी काल सचिनने फक्त खाणे म्हणजे खायला घालण्यासाठी हे केला त्याला, थोडा वरती केलं, पटकन येऊन त्यांनी चोच मारली. तो जरा आगाऊ आहे, तो छान आहे. दर्श त्याच्याबरोबर भरपूर खेळायचा. आज तो बोलला की मी आज त्याला बाहेर काढीन, माझ्या खांद्यावरती हे करेन. हा हा बोल बोल. मिठू मिठू मिठू. हे बघा, हे कसे दोघ जण खेळतायत बघा. हा कांतारा, हा पुष्पा. हा अगोदर आलेला आमच्याकडे एक दीड वर्षापूर्वी. त्याची केस तशीच आहेत ते बघा, काय गळतायत काय समजे ना त्याला काय होते. थंडी पण लागते मला वाटतं. आता त्यांना खायला घालते. हा एकदम गुलगुंड आहे, पण आपण पोपटच आहे. हो हा.
सकाळी समोर हा थोडासाच हा टी टेबल आहे ना, तिथपर्यंतच ऊन येतो. मध्ये त्या अडचणीच्या भागात जरा बसायला नाही मिळत, मग थोडा पुढं पाठीमागं त्याच्या असे बसते, जरा बरं वाटतं खायला सकाळी सकाळी बसून उन्हामध्ये. आता जसा दिवस आणखीन पुढे जातील ना तसा मग ऊन आणखीन आणखीन थोडा थोडा वाढत वाढत येतो. तर असं आहे. <clears throat> तर पोपटाला खायला देऊन झालं आणि आता माझी खाण्याची बारी होती. नवीन पाहुणे आलेत ना, त्यांना पहिलं खायला द्यायला पाहिजे. सचिनने रात्री पण घातलं होतं मला, ते सकाळीच सांगून गेले की ते जुनावाला त्यांच्या साली वगैरे ते काढून फेकून ते कचऱ्यात आणि नवीन जरा त्यांना खायला घालाय, तर मग अख्ख्या दिवसभर ओरडत बसतील. आणि आता आमच्यापेक्षा जास्त तीस जण बोलतात, दश तर दिवस रात्र त्यांच्याजवळच बोलत असतो. प्या पू पू चिव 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 मस्त आवाजच येत असतो सगळ्यांचा.
तो बघ त्याची स्टाईल बघ.
एकाला सोडलेली आहे, <laughs> दुसरा एक आहे. जा दश जा घे जा हातावरती जा का जा,
तो पोपटच आहे का रे?
कसं आता हे चावलं
असा असा हात असा हात कर, असा हात कर ना.
नाही चावणार, नाही चावणार.
चावते का लेकरू चावलं?
खाली बस, खाली बस, नाही चावणार. येईल तो.
नवीन पाहुणा, जुना पाहुणा एक आणि एक नवीन पाहुणा.
ए
हात कर पुढं. तर असं तिथे ठेव त्या झाडीवरती, तो येईल. झाडीवरती ठेव,
क्याव क्याव क्याव.
झाडीवरती ठेव असा हात खाली, असा ठेव हात खाली तो येईल.
कुठं गाडी होती तू ठेव.
<laughs> तो वाला चावेल तिकडं करतो जरा.
आवाज खतरनाक आहे.
श्याव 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 श्याव.
चल चल चल, चल, थंडी लागतात ये. हा ये, ये लवकर. तू येऊ नको मध्ये मध्ये, ती येईल तो. ये ये.
बघ तिथे अजून पण आले तरी पंख ते तसाच आहे.
हम्म. हम्म, काय बघ. थांब ना, तू बाजूला त्याला येऊ दे जरा.
हम्म, हवा हवा किती तडपडतय. हा बघ तो बघतोय कधी मला सोडतय. दर्शू तोंड असा नको करू, तो घाबरतोय बाप्पा.
चाव चाव.
लावा त्याला तिकडं, लाव लवकर, लाव लाव तिकडनं लाव. तसा कसा तिकडं लाव, लाव लवकर तिकडनं. तो येईल पटकन, तो पण लाव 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 लाव.
ओ वू ओ
हा लाव लाव.
सांग ना रे सचिन, त्याला सांग जा माझ्या पोरूच्या हातावर, त्याला घे असा नाही देस त्याच्या हातावरती तुझ्या.
अरे पण तो येत नाही तो त्याला बघ.
ये रे सुमडू, सुमडू ये सुमडू. पुष्पा दशू, हा हा कांतारा वरती तो कांतारा आहे आणि खाली तो पुष्पा आहे. हा राघुनी महिना पोपटच आहे की हे आहे रे, हे आहे.
पोपटच आहे पण ते वेगळ्या प्रकारचं आहे.
जा बस जा मग तुझ्या जवळ बाई.
थांब, त्याला टॉय देतो बघ कसं.
हा टॉय तो छोटा आहे.
थांब येते थांब, येऊ दे त्याला, येऊ दे. थांब बाबा, येते थांब. अजिबात तू हलू नको, चिवट्या बोट्या काय काढू नको.
काय आमची मस्ती चाललंय बघा. तो बघ किती तडपडतय, हा तडपडतय बघ किती तो बाहेर यायला.
तो किती घुसताय बघ.
बाबा तुला सोडायला काय नाही, आम्हाला भीती वाटतंय गेलास तर मग.
जाशील तिथे तर असा हात ठेव तुझ्या हातावरती बघ, असा हात ठेव, येईल तो.
हा जसा आहे त्या तसाच आहे रे, काय फरक नाही त्याच्यात, केस पण तशीच आहेत.
फक्त पंखाला आला.
तरी पण जवळपास आता किती दीड वर्षाने आपल्याकडे आला असेल ना मग.
हम्म.
वय मग ये रे माझ्या पोरूच्या हातावर, कधीपासून वाट बघतो रे माझा दर्शू.
येतोय बघ, येतोय
ते बघ खाऊ खाऊ भरवते, खाऊ भरवते, खाऊ.
तो घासतोय काय पण तो चोचीने.
तो वरती हे करायसाठी तो बघतोय.
काढू त्याला बाहेर, भेटणार नाही तो.
नको नको नको, उगाच तरी जाते पण एकाचे दोन नको.
हम्म. पहिला विचारतो ते लोक काढतात काय. थांब रे, तसा ना पडल तो. अजिबात हात नको, तुझ्यावरती पण येतो. थांब जरा.
आलो धाव. हा बघा कसा आमचा आलाय. शिटी मार दर, शिटी मार.
हा
चुचताय नुसता, चुचताय.
शिटी.
चावतोय तो मला बघ खात.
नाही आणि हात पुढं कर तिकडून ये इकडे, हा हात पुढं कर, येईल तुझ्यावरती.
कोण?
नाही, खांदा कर पुढं, खांदा कर पुढं.
हा? कुठून?
आता बस इथं माझ्या बाजूला, खांदा कर.
धमाल चाललंय, धमाल आमची.